पाकिस्ताननं सामंजस्य कराराचं उल्लंघन केल्यानं टीम इंडियाचा माजी स्फोटक सलामीवीर वीरेंद्र सेहवाग यानं संताप व्यक्त केला. सेहवागने पाकिस्तानची तुलना कुत्र्याच्या शेपटीसोबत केलेली आहे. सेहवागने एक्सवर कोणत्याही कॅप्शनशिवाय एक पोस्ट केली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, ज्यामध्ये कुत्र्याचं शेपूट हे वाकड्याचं वाकडंच राहतं असा उल्लेख त्यानं केलेला आहे. पाहूया तर तो खरं तर ट्वीटमध्ये नेमकं काय म्हणतोय, एक्सवर त्यानं काय पोस्ट केली आपण बघतोय. कुत्ते की दुम टेढ़ी की टेढ़ी ही रहती है असं त्यानं या दरम्यान लिहिलेलं आहे. सीजफायरचं उल्लंघन पाकिस्ताननं केलं आणि त्यामुळे आता आपण बघतोय या दरम्यान सेहवागनं हे ट्वीट केलेलं आहे आणि कुत्ते की डूम टेढ़ी की टेढ़ी रहती असं त्यानं म्हटलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर वारंवार कुरघोडी करण्याचा मनसुबा हा पाकिस्तानचा राहिलेला आहे, इतिहास राहिलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आता सेहवागनं हे ट्वीट केलेलं आहे.